नमस्कार सर्वांना, सीमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी करते खजूर ड्रायफ्रूट रोल आणि हा रोल बनवण्यासाठी आपण ड्रायफ्रूट आणि खजूर आणि क्रॅनबेरी, खसखस याचा वापर करणार आहोत. आता पहा कृती. इथं मी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि त्या तुपामध्ये मी खरबूज बिया घेतलेल्या आहेत 5 चमचे. 5 चमचे इतक्या मी वॉटरमेलन सीड्स घेतलेले आहेत आणि 5 चमचे एवढ्या मी सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि हे तिन्ही आपल्याला मंद गॅसवर खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपण या रोल बनवताना ह्या रोलमध्ये आपण साखर किंवा गुळाचा अजिबातही वापर करणार नाही. आणि इथं मी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि यामध्ये थोडेसे मी अक्रोड घेतलेले आहेत, त्यामध्ये बदामाचे काप आहेत ते घेतलेले आहेत आणि काजूचे काप आणि हे जे सर्व आहे ते मी 5 चमचे इतकं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये घेताना तिळाचा किंवा जे अळीव असतात यांचाही समावेश केला तरी चालू शकतो. हा जो आपण रोल बनवणार आहे यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि सीड्सचा आपण वापर करतो, त्यामुळे हे आपले जे रोल आहे तो प्रोटीननं भरपूर असा होतो. त्यांना डायबेटीस आहे किंवा जे लोक डाएट कॉन्शियस आहेत त्यांना खाण्यासाठी किंवा क्रेविंग झाल्यास प्रोटीनचा शेक पिण्याच्या ऐवजी हा छान असा पर्याय असू शकतो. इथे मी अर्धा किलो इतका खजूर घेतलेला आहे आणि याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हा खजूर आपल्याला तुपावर छान असा भाजून घ्यायचा आहे. या रोलसाठी तुम्ही खजूर मिक्सर नाही मारून नाही घेतला तरी चालू शकतो. इथं आपला खजूर आहे तो छान असा भाजून झालेला आहे आणि यामध्ये आपल्याला सर्व जे आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि सीड्स आहेत हे घालून हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. थंडीच्या दिवसात फार असा पौष्टिक हा पदार्थ होऊ शकतो. जेव्हा आपण थंडीच्या दिवसात Dryfruit ladoo किंवा टिंकाचे लाडू किंवा मेथीचे लाडू खातो, तसेच हा ड्रायफ्रूट्स रोल ही थंडीच्या दिवसात उपयोगी असा आहे. आणि इथं माझं जे मिश्रण आहे ते छान असं एकजीव झालेलं आहे. हे आपल्याला कढईतून काढून घ्यायचे आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण ह्याचे रोल बनवणार आहोत. आणि यासाठी आपण हे मिश्रण असं एकजीव करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही तिळाचाही वापर करू शकता. तीळ हे आपल्या हाडांचं आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त असे आहेत. याचा आपण आता रोल बनवण्यासाठी घेणार आहोत. हे मिश्रण आपण असं हाताने एकजीव करून घ्यायचे आणि प्लॅस्टिकच्या कागदाला आपण थोडं तूप लावून घेणार आहे आणि तूप लावल्यानंतर यावर आपण खसखस घालून त्यावर आपण वॉटरमेलन सीड्स आणि जे क्रॅनबेरीज आहेत ते आपण घालून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला हा रोल तयार करण्यासाठी घ्यायचा आहे. तर तुम्ही गोड खाणं अवॉइड करत असाल तर तुमच्यासाठी हा पदार्थ फार छान असा असू शकतो.
यावरच आपल्याला ड्रायफ्रूटची जी सुरुळी आपण केलेली आहे ते आपल्याला यावर गोलाकार देऊन आपल्याला छान असा रोल करून घ्यायची आहे. यासाठी आपण हाताला थोडं तूप लावून आपण करून घेतला तर आपल्याला हे पटकन करता येऊ शकतं. इथं जो प्लास्टिकचा कागद जो आहे तो असा आपण त्या सुरुळीवरती घेणार आहोत आणि ह्याची अशी गुंडाळी आपण करून घेणार आहोत. आणि हा रोल जो आहे तो आपल्याला घट्टसर असा करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी लावलेली खसखस जी आहे ती व्यवस्थित अशी आपल्या रोलला लागली पाहिजे. आणि हा जो रोल आहे तो आपल्याला फ्रीजमध्ये 1 ते 2 तासासाठी ठेवून द्यायचा आहे, म्हणजे आपला हा जो रोल आहे तो छान असा घट्ट असा तयार होईल. आता हा छान असा आपल्याला सुरळी तयार करून घ्यायची आहे. हा जो ड्रायफ्रूट रोल आहे हा भरपूर असा पौष्टिक आहे. फ्रीजमध्ये 1 ते 2 तास ठेवल्यानंतर हा मी रोल फ्रीजमधून काढून घेतलेला आहे आणि आता आपण तो कट करून घेणार आहोत. आणि छान असे गोलाकार अर्धा इंच रुंदीचे असे आपण काप तयार करून घेणार आहोत. ही जी ड्रायफ्रूटची खजूर रोल जो आहे तो पौष्टिक आहे, तेवढाच तो दिसायलाही छान दिसतो आणि हा तुम्ही थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ला पाहिजे. आता पहा, माझं हे डिशमध्ये मी सर्व केलेलं आहे. फार छान असा झालेला आहे आपला ड्रायफ्रूट रोल. माझी ही रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि पुन्हा भेटूयात अशा चटकदार, गोड आणि तिखट चमचमीत अशा रेसिपीसह. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching Seema's recipe.